नमस्कार. सहाय्यक स्तरावरील पीक पाहणी संबंधी माहिती आणि प्रक्रियेचे सविस्तर मार्गदर्शन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून घेऊया. खरीप हंगाम 2025 मधील सहाय्यक स्तरावरील पीक पाहणी संदर्भात काही महत्त्वपूर्ण बाबी पुढीलप्रमाणे आहेत. राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये पूरसदृश्य परिस्थिती, अवकाळी पाऊस, दुबार पेरणी इत्यादी कारणांमुळे अनेक शेतकऱ्यांची पीक नोंदणी वेळेत पूर्ण होऊ शकली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांची पीक नोंदणी न झाल्यास पीक विमा, पीक कर्ज, नैसर्गिक आपत्ती, MSP अंतर्गत पिकांची नोंद, ॲग्रीस्टॅक व कृषी विभागा अंतर्गत येणाऱ्या सर्व योजनांच्या थेट लाभापासून शेतकरी वंचित राहू नये म्हणून शासनाने सहाय्यक स्तरावरील पीक नोंदणीची मुदत 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत वाढविली आहे. शासन निर्णयानुसार खरीप हंगाम 2025ची पीक पाहणी 100% पूर्ण करणे अनिवार्य आहे. सहाय्यक लॉग इन, MIS तपासणी, ग्राम महसूल अधिकारी तसेच तहसीलदार यांचे मान्यता प्रक्रियेबाबत उपयुक्त माहितीसाठी http://115.124.110.14/agri_e या संकेतस्थळावर क्लिक करा. येथे 5 पर्याय उपलब्ध आहेत. ग्राम महसूल अधिकारी लॉग इन, यामध्ये सहाय्यकांना मान्यता देणे तसेच गावनिहाय पीक पाहणी अहवाल पाहण्याकरता उपलब्ध होईल. तहसीलदार लॉग इन, गावनिहाय सहाय्यक नेमणूक व सहाय्यकाचे काम अहवाल येथे पाहण्यास उपलब्ध आहे. स्टेट ॲडमिन लॉग इन, सहाय्यक पासवर्ड रिसेट करा. सहाय्यक पासवर्ड विसरल्यास नवीन पासवर्ड तयार करण्याकरता सुविधा येथे उपलब्ध आहे. डिजिटल क्रॉप सर्वे अहवाल, यामध्ये खातेदार निहाय अहवाल, सहाय्यक स्तरावरील अहवाल, एकत्रित पीक पाहणी अहवाल व विभागनीय अहवाल यादी असे 4 पर्याय सर्वांसाठी उपलब्ध आहे. पांढरा बॅकग्राऊंड, प्रलंबित खातेदार म्हणजे ज्या खातेदारांनी पीक पाहणी केलेली नाही असे खातेदार आपल्याला पांढऱ्या बॅकग्राऊंडमध्ये दिसेल. पिवळा बॅकग्राऊंड, ज्या खातेदारांनी अंशतः म्हणजे संपूर्ण क्षेत्रामध्ये पीक पाहणी केलेली नाही असे खातेदार आपल्याला पिवळ्या बॅकग्राऊंडमध्ये दिसेल. हिरवा बॅकग्राऊंड, ज्या खातेदारांची पीक पाहणी संपूर्ण क्षेत्रामध्ये केलेली आहे असे खातेदार हिरव्या बॅकग्राऊंडमध्ये दिसेल. MIS तपासणी आणि मान्यता प्रक्रिया, जर सहाय्यकांनी केलेली पीक पाहणी सातबारावर प्रतिबिंबित झालेली नसेल तर प्रथम MIS मध्ये तपासा. MIS मध्ये माहिती उपलब्ध असल्यास ती ग्राम महसूल अधिकारी यांच्या मान्यतेसाठी उपलब्ध असते व ग्राम महसूल अधिकारी यांच्या मान्यतेनंतरच ती सातबारावर प्रतिबिंबित होते. त्यासाठी ग्राम महसूल अधिकारी यांनी मिडलवेअरमध्ये लॉग इन करावे.
संबंधित गाव निवडावे. सहाय्यक स्तरावरील पीक पाहणी अहवाल निवडावा. वर्ष, हंगाम आणि सहाय्यक तपासणी निवडून अहवाल पाहावा. खातेदारांसमोरील निवडा या पर्यायावर क्लिक करा. फोटो पाहावायचा असल्यास पहा या बटनवर क्लिक करा. माहिती योग्य असल्यास एक्सेप्ट या बटनवर क्लिक करा. रेकॉर्ड्स समाविष्ट झाले असा संदेश दिसेल. परत निवडा वर क्लिक करा. पुन्हा सेम संदेश आपल्याला दर्शविला जाईल. अशा प्रकारे सर्व खातेदारांची पीक पाहणीची नोंद ग्राम महसूल अधिकारी यांनी मंजूर केल्यानंतरच ती सातबाऱ्यावर प्रतिबिंबित होते. तसेच आपली चावडी पोर्टलवर सुद्धा ई पीक पाहणी DCS पीक पाहणी सहाय्यक विभाग निहाय तपशील खाली दिलेल्या लिंकवर उपलब्ध आहे. महत्त्वाची सूचना, प्रत्येक सहाय्यकाने आपल्या गावातील सर्व खातेदारांची ई पीक पाहणी 100% पूर्ण करणे अनिवार्य आहे. ग्राम महसूल अधिकारी यांनी सहाय्यकांनी केलेल्या नोंदींची वेळेत मान्यता देणे आवश्यक आहे. तसेच तहसीलदार यांनी या संपूर्ण प्रक्रियेवर नियमित देखरेख ठेवणे गरजेचे आहे. धन्यवाद.